राज्यातील शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ कि कधी मिळणार या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हा चार टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कधी मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. राज्यातील शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांना, निवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. पावसाळी अधिवेशनाला दिनांक सत्तावीस जूनपासून सुरुवात होते. महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार आहे. यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून निर्णय घेतले जाणार आहेत. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दिनांक अठ्ठावीस जून रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडला जाणार आहे. यावेळी पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै या तेरा दिवसामध्ये कामकाज चालणार असून दिनांक एकोणतीस जून रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील विधिमंडळाचं कामकाज सुरू राहणार असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. यामध्ये शेतकरी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा निघणार असल्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीवर निर्णय होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारनं दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी ए वाढ लागू केलेली आहे आणि या संदर्भातला अधिकृत निर्णय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर पावसाळी अधिवेशनामध्ये घेणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. सदरचा वाढीव डी ए हा जानेवारीपासून लागू करण्यात येणार असल्यानं राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीतील डी ए फरक मिळणार आहे. पावसाळी अधिवेशन हे दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै या कालावधीमध्ये होणार असल्यानं तीस जूनपर्यंत डी ए वाढीचा निर्णय घेतल्यास राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतनासोबत डी ए लाभ लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.